गोविंद विनायक करंदीकर म्हणजे आपले लाडके कवी विंदा करंदीकर. कविता म्हणजे काय हा प्रश्न पडल्यावर थोरांच्या कवितेची व्याख्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सृजनशील आत्म्याचा उच्चार किंवा भावनांचा उत्कट आणि उत्स्फूर्त आविष्कार किंवा निशब्दाला शब्दात आणण्याचे साधन किंवा भावनेत भिजलेला शब्द, अशा अनेक व्याख्या वाचल्या आणि कविता म्हणजे काय ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यामागचा फोलपणा मला जाणवला. बघा यांची ही कविता, अप्रतिम कविता, अप्रतिम कल्पना विलास, तुकोबाच्या भेटी शेक्स्पीअर आला. चला पहिले कविता ऐकूया. तुकोबाच्या भेटी शेक्स्पीअर आला तो झाला सोहळा दुकानात. जाहली दोघांची उराउरी भेट उरातले थेट उरामध्ये. तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर अवघाची संसार उभा केला. शेक्स्पीअर म्हणे एक ते राहिले तुवा जे पाहिले विटेवरी. तुका म्हणे बाबा ते त्वा बरे केले त्याने तडे गेले संसाराला. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी. विठ्ठल अट्टल त्याची रीत न्यारी माझी पाटी कोरी लिहोनिया. शेक्स्पीअर म्हणे तुझ्या शब्दामुळे मातीत खेळले शब्दातीत. तुका म्हणे गड्या वृथा शब्दपीठ. प्रत्येकाची वाट वेगळ आली वेगळी या वाटे वेगळाले काटे. काट्यासंगे भेटे पुन्हा तोच. ऐक ऐक वाजे घंटा ही मंदिरी कजागीण घरी वाट पाहे. दोघे निघूनिया गेले दोन दिशा कवतिक आकाशा आवरेना. पहा, व्याख्येच्या पलीकडे अप्रतिम अशी कविता, न झालेली भेट ही कल्पनेमध्ये विंदा करंदीकरांनी आपल्यासमोर सादर केली. काय कल्पना विलास, वा वा, क्या बात है.